माझं ऐका,
गर्दी टाकून ना कोणी गर्दी करणार.
सगळ्यात सगळ्यात ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात आंदोलन, त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्ष घालून दिलं होतं की बाबा तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीनं हे आरक्षण रद्द करावं म्हणून याचिका आली होती. त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याचं एक सपोर्टिव्ह ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दिल्यामुळं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा तामिळनाडू राज्याचं आरक्षण टिकलं होतं. जर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण टिकत असेल तर मग भारत देशातला जर महाराष्ट्र हे राज्य आहे त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता. आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं असतं तर हा संघर्ष त्या ठिकाणी उभा टाकला नसता. पहिला मुद्दा हा. त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टातनं रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे. त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा, तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं, आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय, तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजा समाजात तीड निर्माण करायचे नाही, तुम्हाला कुणाच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही, अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे? संसदेत. आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होतं. आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा. तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिलं गेलेलं आरक्षण आहे ते सुद्धा आपलं टिकलं आणि कुणाला संघर्ष करायची पाळी आली नसती. माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही गोष्टी किंवा जी काही पावलं उचलणं अपेक्षित आहे, कुठलंही आंदोलन नसताना, कारण राजकीय माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या नंतर जातं, पण माझं लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वीपासून होतं. मी एकमेव खा नाही मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडले. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. माझ्याच मतदारसंघातल्या एका शेतकऱ्याच्या मुलीला बी बी फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं होतं आणि मग तिचे वडील दिवसभर धाराशिवच्या कॉलेजेसमध्ये फिरत होते. त्यांच्या लक्षात आलं की पन्नास साठ हजार रुपये भरल्याशिवाय ऍडमिशन होत नाही. त्या वडिलांनी अक्षरशः रात्री येऊन आत्महत्या केली. कुठल्या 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 पुरीच्या वडिलाला वाटते की बाबा आपले लेकरं आपला प्रपंच सगळा उघड्यावर करून आपण जावं. ही घटना मला त्या ठिकाणी मला सारखं सांगत होती की तुझी जबाबदारी आहे, म्हणून मी संसदेत बोललो. मी जी संसदेत बोललो ती केवळ ही घटना त्याला कारणीभूत होती. आणि मला वाटतंय असंख्य मराठा समाज जो की आज अतिशय वाईट परिस्थिती आहे, ठीक आहे, काही बोट्यावर मोजण्या इतकी लोक स्वतः सधन असतील, त्यांची सक्षम असतील, पण बाकीचा समाज हा सामान्य आहे, सामान्य माणसाप्रमाणेच त्या ठिकाणी त्याचं जीवन व्यतीत करतो. तर त्या समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे. ही भूमिका माझी पहिल्यापासून आहे आणि ही मी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतो.
तर आपल्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. इथून पुढे आम्हाला हीच अपेक्षा आहे की तुम्ही संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका, तर सभागृह बंद पाडा, सभागृह बंद पाडा आणि जोपर्यंत
निश्चित. ताई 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 कसं असतंय, सरकार नाही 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 सभागृह बंद पाडणे, माझ माझ माझं ऐका, माझं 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 ऐका, सभागृह बंद पाडणं, सरकारला भांडणं, ही सगळी माझी एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून जी जबाबदारी आहे त्याच्या पुढे जाऊ की बाबा ह्या समाजाचं आपण काही देणं लागतो, ही जी भूमिका आहे ती निश्चित मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडणार, माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, पार पाडी.
नाही नाही, जोपर्यंत विषय जोपर्यंत विषय तुम्ही मांडतात, तुम्ही म्हणतात विषय मांडले, विषय मांडले, तुमचं ऐकलं नाही समोरच्यांनी.
पण सरकार नावाच्या यंत्रणेनं आता कुठंतरी डोक्यात त्या ठिकाणी घालून की बाबा इथं सुद्धा आरक्षण देणं काळाची गरज आहे आणि ते आरक्षण द्यावं ही अपेक्षा आहे.
आता आमचं एकच म्हणणं आहे की जसं तुम्ही एकटे भूमिका मांडताय, सर्व आमचे जे
तर दादा, समाजाच्या समाजाच्या वतीने एक प्रश्न विचारतो.
सगळ्या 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 बाकीच्या सगळ्या खास सगळ्या सगळ्या बाकीच्या खासदारांना आम्ही एकत्रित करून मागतो.
बाकीचे संसदेतले बाकीचे नेते आहेत त्यांनी सगळ्यांना एकत्र घ्या, आपण करा करा करा, आमची हीच अपेक्षा.
पण दादा, शेवटचा एक, दादा, समाजाच्या वतीने एक प्रश्न आहे तुम्हाला. लोकसभेमध्ये जो एम फॅक्टर म्हणजे मनोज जरांगे फॅक्टरचा फायदा झालाय का?
तुम्ही तुम्ही मी तुम्हाला कायम सांगत असतो की प्रत्येक गोष्ट तुम्ही राजकारणाकडे नेता. आता मी तुम्हालाच विचारतो, जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होतं,
महायुती.
वर कुणाचं सरकार होतं, मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता, मग कोण अडवलं तर?
त्यांचंच, त्यांनाच. फायदा झालाय तर मान्य केलं ना त्यांनी.